सिल्लोड तालुक्यातील अंभई येथील पशुवैद्यकीय श्रेणी 2 दवाखान्यात मागील 7 ते 8 महिन्यांपासून पशुवैद्यकीय डॉक्टर आणि शिपाईची पदे रिक्त असल्यामुळे पशुपालकांच्या पशुधनांचे उपचाराअभावी हाल होत आहे. रिक्त पदे भरण्याची मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. अंभई पशुवैद्यकीय दवाखान्याअंतर्गत अंभईसह 16 गावे येतात. या 16 गावांमध्ये पशुपालकांकडे मोठ्या प्रमाणात पशुधन आहे. मात्र अंभई येथील पशुवैद्यकीय दवाखान्यात डॉक्टर उपलब्ध नसल्याने पशुपालकांचे हाल होत आहे. संकरित गाई म्हशींचे कृत्रिम रेतन तसेच बैल, बकरी आणि लहान वासरांचे लसीकरण डॉक्टर नसल्याने वेळेवरती होत नाही. संसर्गजन्य आणि विषाणूजन्य आजारांचा प्रादुर्भाव होत असल्यामुळे जनावरे आजारी पडत असतात आणि यामुळे खाजगी डॉक्टर आणि महागड्या औषधांवरती शेतकऱ्यांचा मोठा खर्च देखील होतो. खाजगी डॉक्टर अव्वाचे सव्वा दर आकारून पशुपालकांची लूट करतात. सरकारी पशुवैद्यकीय डॉक्टर उपलब्ध नसल्याने खाजगी डॉक्टर मनमानी करतात आणि यामुळे गरीब शेतकरी, शेतमजूर आणि पशुपालक यांची आर्थिक लूट होत आहे. वरिष्ठ पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांकडून अंभई पशुवैद्यकीय दवाखान्यात पशुवैद्यकीय डॉक्टर आणि कंपाऊंडर नियुक्त करून दवाखान्यामध्ये पुरेशी औषधं उपलब्ध करावीत आणि जनावरांचे लसीकरण योग्य वेळेवरती करण्यात यावे. पशुपालकांची हेळसांड थांबवावी अशी मागणी अंभईसह 16 गावातील पशुपालकातून होत आहे. Anis Beg, MCN news, Ambhai.
मी 8 महिन्यापासून जनावरांच्या आणि वापस जातो. माझ्या उद्योग शेळीपालन बी आहे, पण मी नेहमी येतो आणि वापस जातो. काही वेळेस माझे जनावरं 1-2 दगावलेले आहे मागे, त्यामुळे मी त्रस्त झालेलो आहे. याचा डॉक्टर ह्या अधिकाऱ्यांनी लवकर लवकर.
अंभई येथे गेल्या 8 महिन्यापासून पशुवैद्यकीय दवाखान्यात कुठल्याही प्रकारचा शिपाई व डॉक्टर नाही. त्याच्यानं मुख्य जनावरांची गैरसोय होत आहेत. छत्रपती संभाजीनगर येथे पशुवैद्यकीय अधिकारी यांनी तात्काळ अंभई येथे डॉक्टर पाठवा ही नम्र विनंती.